नाशिकमधील रंगपंचमी उत्सवाला ऐतिहासिक महत्त्व आहे. यामध्ये नाशिकमधल्या राहाडी या रंगपंचमीचं विशेष आकर्षण ठरतात. एकोणावीस मार्च रोजी नाशिक शहरात रंगपंचमी उत्सव मोठ्या जल्लोषात आणि शांततेत पार पडलाय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जुने नाशिक भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीतील पेशवेकालीन रहाड, मधली होळी तालीम संघ, शिवाजी चौक तसेच शाहू खैरे यांच्या रहाडींना भेटी देऊन विधिवत पूजा करून या रंग उत्सवाला प्रारंभ केला. यावेळी त्यांनी रंगपंचमी उत्सवाला कुठेही गालबोट लागू नये यासाठी नाशिक शहर आयुक्तालय हद्दीतील महत्त्वाच्या ठिकाणी स्वतः भेटी देऊन या रंग उत्सवाची पाहणी करत नाशिकच्या रंग उत्सवाचा आनंद घेतलाय. यावेळी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनीही नाशिकच्या रंगोत्सवात सहभागी होऊन ठिकठिकाणी जाऊन या रंगपंचमीचा आनंद घेतलाय. हजारो नाशिककर आणि तरुणाईचं लक्ष लागलेल्या नाशिकच्या रंगपंचमी उत्सव हा शांततेत आणि आनंदात पार पडलाय. यावेळी नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी स्वतः रहाडींना भेटी देऊन व्यवस्थेची पाहणी केली. त्याचबरोबर नाशिककरांना रंग उत्सवाच्या शुभेच्छाही दिल्या. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील सह मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.